शेती हा व्यवसाय म्हणून करायला सुरुवात झाली, ह्याचा सगळ्यात महत्त्वाचा मला आनंद झाला की आता कडेगाव तालुक्यामध्ये शेतीकडे व्यवसाय म्हणून बघायला लागले. परंतु ही शेती समजून घेत असताना एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे की शेती ही फक्त मातीवर अवलंबून आहे. साहेब बोलले दोन चार मुद्दे, मी त्याला थोडं अजून विस्तृत स्वरूप देतो. आणि शेतकऱ्यांना माती समजणं गरजेचं आहे. इथून पुढच्या काळामध्ये 142 143 कोटी लोकसंख्येचं जर पोट भरायचं असेल तर फक्त आपली माती काम करणार आहे. त्यामुळं मातीवर प्रेम करायला शेतकऱ्यांनी पहिला शिकलं पाहिजे. आणि म्हणून त्याच्यासाठी खरंच बाबा माती परीक्षण अहवाल वाचता येतो का? आता मी महाराष्ट्रभर फिरत असताना माझ्या गोष्ट एक प्रकर्षानं जाणवली की माती आपल्या शेतकऱ्यांना समजलेली नाही. कुठल्याही शेतकऱ्याला माती परीक्षणाचा अहवाल आज तागायत वाचता येत नाही, पण त्यांनी शिकावं. आमची इच्छा काय, त्यांनी शिकावं, त्यांना कळावं आपण कुठली खतं दिली पाहिजेत, आपल्या जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन काय असावा. मगाशी त्या कदम साहेबांनी सांगितले की मी पाचट पेटवलं नाही, तोही मुद्दा घेणार आहे मी. तर ही माती जर तुम्हाला समजली तर नक्की शेतीमध्ये दर्जेदार आणि चांगलं उत्पादन आपण घेऊ शकतो. मग शास्त्र ज्यावेळेस तयार झालं त्यावेळेस मातीचं वर्गीकरण केलं सुपीकतेमध्ये. आता हे थोडं तांत्रिक आहे, म्हणजे टेक्निकल आहे, पण तुम्हाला समजणं गरजेचं आहे. आज नाही उद्या तरी समजूनच घ्यायला लागणार आहे. मग याच्यामध्ये मातीची सुपीकतेचं वर्गीकरण झालं आणि या मातीच्या सुपीकतेचं तीन विभागामध्ये विभागलं. एक जमिनीची भौतिक सुपीकता कशी असावी, एक जमिनीची जैविक सुपीकता कशी असावी आणि एक जमिनीची रासायनिक सुपीकता कशी असावी. ह्या तिन्ही सुपीकतेचे प्रकार किंवा ह्या तिन्ही सुपीकता जर मातीमध्ये आपल्या चांगले असतील, तुम्ही जमिनीमध्ये आपल्या मातीमध्ये कुठलंही पीक घ्या, त्या पिकाची जी गुणवत्ता आहे त्या गुणवत्तेचं उत्पादन तुम्हाला मिळणार आहे. मग आता ही भौतिक सुपीकता म्हणजे काय? तर भौतिक सुपीकता म्हणजे जमिनीची जडणघडण, रचना, मातीची रचना. मातीची रचना कशी असावी? तर मातीची रचना ही द्राक्षाच्या घडासारखी असावी. द्राक्षाचा घड बघितलाय? द्राक्षाचा घड डोळ्यासमोर आणा, तुम्हाला प्रत्येक द्राक्षाच्या मण्यामध्ये हवा पाणी जाताना दिसेल. तसं मातीच्या सुद्धा प्रत्येक सूक्ष्मकणामध्ये हवा आणि पाणी खेळलं पाहिजे. जे म्हणतात की जमीन वापशावर असली पाहिजे, जमीन वापशावर असली पाहिजे म्हणजे काय? तर जमिनीमध्ये संतुलित पाणी आणि हवेचं प्रमाण असलं पाहिजे. आणि जर जमिनीची रचना, प्रत्येक जमिनीच्या मातीच्या कणाची रचना जर भुसभुशीत असेल तर त्या जमिनीमध्ये हवा आणि पाणी खेळतं राहतं आणि त्या जमिनीची भौतिक सुपीकता चांगली असते. मग माती रवाळ असावी, माती भुसभुशीत असावी. आपल्या जमिनीतून एखादा जर ढेकूळ घेतला तो आणि जर आपण वरून असा टाकला तर तो पडल्यानंतर माती पसरली पाहिजे, पण आता पसरत नाही. भौतिक सुपीकता बिघडलेल्याचे दोन तुम्हाला पटतील असे उदाहरण मी सांगतो. पहिलं, ट्रॅक्टर आपल्याकडे 60 HPचे सुद्धा कमी पडायला लागलेत. आता 70 हॉर्स पॉवरचे ट्रॅक्टर आले. म्हणजे 70 हॉर्स पॉवरचा ट्रॅक्टर ज्यावेळेस पलटी मारायला आपल्याकडे येतो, किती खोल लागतो? 8 इंच. पूर्वी म्हणजे आमच्या आजोबा, आपल्या आजोबा बैलाने नांगर करत होते आणि लाकडी नांगर होते. किती खोल लागत होते? 1.5 फूट. हे लक्षात घ्या, म्हणजे मातीची भौतिक रचना बिघडली. दुसरं एक उदाहरण तुम्हाला पटेल असं सांगतो. आपण ऊस लागवड करतो, कारण आपल्या भागामध्ये ऊस हे एकदम शाश्वत पीक आहे. जळून गेलं तरी 3 रुपये किलो आणि बुडून गेलं तरी 3 रुपये किलो आणि वाळून गेलं तरी 3 रुपये किलो. तर कांडी लागण करत असताना, लागण करत नाही आपण, कांडी तुडवतो. कांडी लागण करत असताना आपण अनुभव येतो, आपण कांड्या मांडतो, नंतर पाण्यासोबत तुडवत तुडवत जातो. तुडवताना एक कांडी खूप खोल जाते आणि एखादी कांडीवर आपल्याला काय केलं खोलच जात नाही, बळच आपण पायानं 2-3दा त्याला दाबायचा प्रयत्न करतो. मग सांगा, आता सरासरी 70-80 किलोचा प्राणी म्हणजे मनुष्य प्राणी उभ्या पाण्यामध्ये 2 इंच कांडीवर अख्खा उभा आहे, तरी ती कांडी खायली जात नाही. माती बिघडल्या का नाही? ह्याला कोण दुसरा माणूस आणायला पाहिजे का? नाही. म्हणजे क्लिअर झालं की आपल्या मातीची भौतिक सुपीकता बिघडलेली आहे, हे आपल्याला सुधारायचे आहे. दुसरं, जमिनीची जैविक सुपीकता. बरेच जण सांगतात की जमिनीमध्ये जीवाणू सोडले पाहिजेत. सगळेच जण सांगायला चालू केलेत आता, जीवाणू खतं वापरले पाहिजेत, जीवाणू सोडले पाहिजेत. का सोडले पाहिजेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे जीवाणूंचं ॲक्च्युअल जमिनीतलं कार्य आपल्याला समजलं पाहिजे. जमिनीमध्ये आपण एकूण 14 प्रकारचे अन्नद्रव्य वरून टाकतो आणि 2-3 प्रकारचे पाण्यातनं आणि हवेतनं मिळतात. असे एकूण 17 प्रकारचे अन्नद्रव्य प्रत्येक वनस्पतीला, मातीत येणाऱ्या प्रत्येक पिकाला गरजेचंच असतं. इव्हन आपल्या रानात तण जरी येणार असेल तरी त्याला पाहिजेच. मग याच्यासाठी आपण जीवाणूंची शिफारस करतो. आता जीवाणूंचं कार्य समजून सांगायचं झालं तर सगळ्यात सोपं आणि तुमच्या आयुष्यभर लक्षात राहील. आता हा कार्यक्रम झाल्यावर तुम्ही घरी जेवायला जाणार आहात आणि तुम्ही जेवायला बसल्यानंतर तुम्हाला एक मस्तपैकी ताट वाढलं आणि त्या ताटामध्ये एक वाटी गहू, एक वाटी तांदूळ, 2 ढबू मिरची, तेल, मीठ, जिरं, मोहरी दिलं आणि जेवण करा म्हणून सांगितलं. तुम्ही काय करणार? किती दिवस? जेवढे व्यक्ती तेवढ्या प्रतिक्रिया. कोण ताट असं बाजूला करल, कोण रागवल, कोण शिव्या देईल. जरा कोल्हापूर सांगलीचं रक्त म्हटल्यावर शिवी शेवट संपत नाही वाक्य. मग अजून कोण काय म्हणल, माझ्यासारखा बाबा म्हणल, बाई तू आवरायला घे, आपल्याला कृपामाईला जावं लागेल मिरजला, कारण थट्टा आहे ना खूप मोठी. मग आज आपलं काय चालू आहे? आज आपलं पिकांच्या बाबतीत सगळं सेम चालू आहे. जे त्या पिकाला खाता येणार नाही ते आपण द्यायला लागलोय. भूक लागली चपाती खातो आपण, काय गहू खातो नाही. तसं आपण टाकलेला urea, DAP, potash, calcium, magnesium, गंधक, zinc, ferrous, boron, molybdenum, manganese, copper, silicon ही सगळी अन्नद्रव्य जमिनीमध्ये जोपर्यंत प्रोसेस होत नाहीत, जसं गव्हाचं प्रोसेस झाली ना चपाती होईपर्यंत, गव्हाचं पीठ झालं, पीठ दळलं, दळल्यानंतर लाटलं, लाटल्यानंतर भाजलं आणि मग खाल्लं, तसं युरिया टाकल्यानंतर त्याचं नत्र उपलब्ध होण्यासाठी अमोनिकल किंवा नायट्रेट फॉर्ममध्ये जाणं गरजेचं असतं. त्याच्या उपलब्ध अवस्था वेगळ्या असतात आणि जमिनीमध्ये जीवाणू हे काम करतात. आपण टाकलेली सगळी रासायनिक खतं पिकांच्या मुळाद्वारे पिकांनी खाण्यासाठी त्याची उपलब्ध अवस्थेत रूपांतरित करायचं काम आपल्या जमिनीमध्ये जीवाणू करतात. परंतु जीवाणू म्हणजे बॅक्टेरिया, म्हणजे तो सुद्धा सजीव प्राणी आहे, बरोबर? मग बॅक्टेरिया सजीव आहे आणि त्या बॅक्टेरिया जर जमिनीत जगायचा असेल तर जमिनीमध्ये आपल्या त्या बॅक्टेरियाला लागणारं खाद्य पाहिजे आणि ते खाद्य म्हणजे सेंद्रिय कर्ब, जो आपल्या जमिनीतला आता संपत आलाय. म्हणजे जमिनीची जैविक सुपीकता सुधारायची असेल तर जीवाणूंचा वापर केला पाहिजे. त्याचबरोबर आपल्या जमिनीमध्ये हे जीवाणू टिकतील यासाठी आपल्याला काम करायचं आहे. म्हणजे जैविक सुपीकता लक्षात आली, जीवाणूंचं कार्य लक्षात आलं. आणि तिसरं, जमिनीची रासायनिक सुपीकता. ज्या वेळेस जमिनीची भौतिक सुपीकता आणि जैविक सुपीकता ह्या उच्चतम पातळीवर असतील, म्हणजे जमीन भुसभुशीत आहे, जमिनीमध्ये ऑर्गॅनिक कार्बन चांगला आहे, जमिनीमध्ये जीवाणू आहेत, त्यावेळेस रासायनिक सुपीकता म्हणजे जमिनीचा सामू नियंत्रित राहील, सामू वाढणार नाही, क्षारांचं प्रमाण नियंत्रित राहील, मुक्त चुन्याचं प्रमाण वाढणार नाही. आपण टाकत असलेली सगळ्या प्रकारची खतं, आता मार्केटमध्ये 50 प्रकारची खतं आहेत, ह्या सगळ्या प्रकारची खतं जी आपण जमिनीमध्ये टाकतो ही सगळी खतं उपलब्ध होण्यासाठी चांगल्या पद्धतीचा फायदा होईल. मुळात रासायनिक खतांची कार्यक्षमता खूप कमी असते, म्हणजे खूप म्हणजे खूप कमी असते. आता फॉस्फरसयुक्त खतांची कार्यक्षमता 20-25% असते. एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो, सिंगल सुपर फॉस्फेट नाव सगळ्यांना प्रचलित आहे, बऱ्याच दिवसापासून वापरतो. किती टक्के स्फुरद असतो त्यामध्ये? 16%. म्हणजे 100 किलो सिंगल सुपर फॉस्फेट जमिनीमध्ये टाकल्यानंतर, जमिनीवर तर कुठलंच खत टाकू नये, जमिनीमध्ये टाकल्यानंतर फक्त त्याच्यामध्ये 16 किलो स्फुरद आहे आणि त्या खताची कार्यक्षमता फक्त 20-25% आहे, म्हणजे 3 ते 4 किलो स्फुरद आपल्या पिकाला मिळणार आहे. मग अशा जमिनीमध्ये जर स्फुरद विरघळणारे जीवाणू, म्हणजे त्याला आपण PSB म्हणतो, फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरियांचा जर सोडला तर त्याची कार्यक्षमता अजून 10-20% वाढेल. परंतु फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया सोडल्यानंतर सुद्धा जमिनीत ऑर्गॅनिक कार्बन कमी असेल तर ते फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया सुद्धा काम करणार नाहीत. म्हणून बऱ्याच वेळा शेतकरी म्हणतात, नाही नाही सर, मी जीवाणू सोडलोय पण मला रिझल्ट दिसत नाही. त्याची कारण आहेत. म्हणजे हे सगळं एकमेकासोबत संलग्न आहेत. म्हणून जमिनीची भौतिक, जैविक आणि रासायनिक सुपीकता टिकवण्यासाठी शेतकऱ्यांनी काम करायचं.